श्री काळभैरवनाथ जन्मसोहळानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहातील आज आपला पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसाचं कीर्तन पुष्प अतिशय गोड वाणीमध्ये. विशेषतः हे कीर्तन देताना मी बोलून जातो महाराज, मी आणि सुळसकर महाराज बसलो होतो. आपण आळंदीचे कीर्तनकार बोलवले, आपण देहूचे कीर्तनकार बोलवले, परंतु देवस्थान कमिटीचे, पंढरपूर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष जे आज पालखी सोहळ्याबरोबर पालखी सोहळा घेऊन चाललेले आहेत, सासवड मुक्कामी पालखी आहे, सासवडवरनं ते यवतमध्ये अगदी शांत स्वभावाचे आहेत, प्रेमळ स्वभावाचे आहेत. वास्तविक पाहता त्या क्षेत्रातल्या माणसाला जरा थोडंसं त्यांनी सांगितलं तसं असं आपण तसलं काही नाही मनामध्ये, मोकळ्या मनाने आले. चांगल्या प्रकारचं आपल्याला सर्वांना ध्यान दिलं, बरंचसं त्यांनी सांगितलं, जे आपल्याला काही माहीत नव्हतं ते सुद्धा सांगितलं आणि चांगली कीर्तन सेवा केली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे आज दुपारी 5 ते 6 या वेळेमध्ये 89 वर्षाच्या महाराज हंबीर बापू, वय किती 89 वर्ष, दोन माणसं धरून आणतात, परंतु जिद्द भगवंतावरची केली नामस्मरण करण्याची, त्यांनी येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी प्रवचन केलं. त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक असा आभार मानतो. आज संध्याकाळचा जागर आपल्या शेजारील गावचे कासोटीचे कामटवाडी भजनी मंडळ बहुतेक आलेले असतं तर कोणतरी एक जण हात वर करा. आले, हा आले. कारण रात्री कासोटी गावचा महाराज जागर झाला नाही तुमच्या गावचा, 2 वर्षाची त्यांनी गॅप मारली. पुढच्या वर्षी आम्ही स्पष्ट सांगतो त्यांचं नाव टाकणार नाही, राग आला तरी चालेल. कारण 2 वर्ष आमची अशी म्हातारी माणसं घेऊन आम्हाला इथं जागर करावा लागतो. वास्तविक पाहता जागरामध्ये ज्याचं नाव टाकलं जातं त्यांनी आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही त्यांना काय सेवा करण्याला बोलवते, आमची सेवा नाही भगवंताची, काळ भैरवनाथाची. तर कामटवाडीच्या भजनी मंडळाने हा कार्यक्रम संपला की लगेच जागर चालू करायचा आहे. आता उद्याचा कार्यक्रम आहे का? उद्याचा कार्यक्रम 5 ते 6 या वेळेमध्ये फुरसुंगी गावचे सदाशिव महाराज कामठे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम होईल. उद्या संध्याकाळी उदापूरचे हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे यांचं 9 ते 11 या वेळेमध्ये सुंदर असं, कारण आता थोडीशी चढती बांधणी लागलेली आहे, यायला काय घरी नका थांबू. माझ्या माता भगिनींची संख्या उपस्थित अगदी बहुत आहे. उद्या ती पलीकडची जागा भरली पाहिजे, तेवढी जागा भरून काढायचं काम करा. तुम्हाला जास्त जागा नाही भरवली, आता थोडी थोडी जागा राहिली तेवढी भरून काढा, अशी मी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला आग्रहाची, कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळचा, हा उद्या डडकतवाडी पोंडे भजनी मंडळी, जरा पोंड्याच्या लोकांना निरोप देण्याची कृपा करा. महिला भगिनींनी पोलीस स्टेशनच्या समोर जा अशी विनंती करतो आणि नाथ साहेबाचा चांगले कार्यक्रम संपला या ठिकाणी जाहीर करतो.